खुनाच्या घटनेने सांगली शहर हादरले. भर दिवसा मोबाईलच्या दुकानात प्राणघातक हल्ला. केवळ 50 रुपयाच्या स्क्रीन गार्डसाठी कोयत्याने हल्ला करत शॉप चालकाला संपवले. सांगली शहरामध्ये आजच्या प्रजासत्ताक दिनाची रेलचेल सुरू असतानाच बस स्थानकासमोर आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास निर्घृण खुनाची घटना घडली आहे. सांगलीच्या बस स्थानकाजवळ असलेल्या भैरवनाथ मोबाईल शॉपमध्ये एका कामगारावर चार तरुणांनी जीवघेणा हल्ला केला आहे. चाकू आणि कोयत्याने वार करत त्यांनी कामगाराची हत्या केली आहे. 100 रुपयाचे मोबाईल स्क्रीन गार्ड 50 रुपयाला न दिल्याच्या रागात ही हत्या झाल्याचं प्राथमिक तपासात उघडकीस आलं आहे. या हल्ल्यात मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव विपुल अमृतपुरी गोस्वामी असं आहे. आज सकाळी 11च्या सुमारास ही घटना घडली आहे. मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत कमी किमतीत देण्यास नकार दिल्याने चारही आरोपींनी या कामगाराच्या अंगावर प्राणघातक हल्ला केला आणि या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.